नमस्कार, मी सारिका, sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आत्तापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कुरड्या केल्या असतील, साबुदाणाची सुद्धा कुरडई केली असेल, तांदळाची, गव्हाची, रव्याची. तर आज आपण अतिशय वेगळी आणि उपवासाला चालणारी ही कुरडाईची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खायला अप्रतिम लागते, मस्त अशी फुलते, दिसायला सुद्धा किती सुंदर तयार झाले तुम्ही बघू शकता. अतिशय झटपट ही कुरडाई होते. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी ही भगर घेतली, वरई याला सुद्धा म्हणतात. तर अति अशा प्रकारे बारीक ही भगर आहे. ही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण इथे धुवून घेणार आहे. जोपर्यंत वरचं पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत ही भगर स्वच्छ धुवून घ्यायची. याच्यावरती बरेच पावडर, केमिकलची पावडर असते, यासाठी तुम्ही बघू शकता. यात मी पाणी घालून घेतलेलं आहे. स्वच्छ चोळून आपल्या हाताने ही भगर स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता आपली ही भगर इथं स्वच्छ धुवून मी घेत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी आता आपल्या वाळवणीच्या रेसिपीमध्ये अतिशय वेगळ्या आणि झटपट होणाऱ्या नवीन पद्धतीने ही वाळवणीच्या रेसिपी कशा बनवायच्या याची रेसिपी चॅनलवरती अपलोड करत आहे आणि ह्या तुम्हाला खूप मनापासून आवडतात. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, तुमच्यामुळे छान छान ह्या रेसिपी मलाही प्रोत्साहन मिळत आहे. तर बघा, इथे मी 2 ते 3 पाण्याने ही भगर धुवून घेतलेले आहे. भगर बुडत इतपत हे पाणी याच्यामध्ये परत घालून घ्यायचं आणि ही भगर रात्रभर भिजत ठेवायची. बघा याप्रमाणे याच्यावर एक झाकण ठेवायचं. पूर्ण भगर ही पाण्यामध्ये बुडणं गरजेचं आहे आणि एक रात्र पूर्ण हे भगर भिजणं खूप गरजेचं आहे, तरच आपली ही कुरडाई छान होणार आहे. बघा याप्रमाणे हे मी रात्रभर ठेवलेलं आहे. आता एक रात्र झालेली आहे. बघा दुसऱ्या दिवशी ही भगर छान फुललेली आहे, छान भिजली गेलेली आहे, पांढरी शुभ्र झाले. असं दाबलं त्याच्यातनं पीठ निघतं, इतपत हे भिजणं गरजेचं आहे. तर येथील सगळं पाणी काढून घ्यायचं. बघा छान मस्त अशी भगर भिजली गेलेली आहे. आता वजनी ग्रॅममध्ये सांगायचं म्हणलं तर 125 ग्रॅम भगर, त्यासाठी 125 ग्रॅमच उकडून बटाटे घ्यायचे, साल काढून याप्रमाणे अगदी असे खिसून घ्यायचे. याच्यामध्ये कुठलाही बटाटा खाली पडता कामा नये. अगदी मऊसूद हा आपला खीस इथे खिसून तयार झालेला आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली, जाडबुडाचं कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. आता 1 वाटी आपण वरई घेतली होती किंवा भगर, त्यासाठी इथे मी 3 वाटी पाणी घालून घेणार आहे. अशा प्रकारे आता या पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जर आपली ही कुरडाई छान टम फुलण्यासाठी, पांढरी शुभ्र होण्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढं 2 ते 3 पाण्याने ही भगर सुरुवातीला स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे, तरच आपली भगर छान कुरडाई खूप पांढरी शुभ्र होते. बघा पाण्याला छान उकळी फुटलेली आहे, याच्यामध्ये ही भगर घालून घेतलेली आहे. सुरुवातीला थोडासा फुल गॅस ठेवायचा, नंतर मंद गॅसवरती हे पीठ छान शिजवून घ्यायचं, सतत ढवळत राहायचं याप्रमाणे. बघा भगर छान भिजली असते त्यामुळे पटकन शिजलीसुद्धा जाते. साधारण 20 ते 22 मिनटं हे भगर शिजण्यासाठी लागतो. आपण ज्याप्रमाणे इतर वेळेस पण भगर शिजवतो आणि शिजली का नाही असं अगदी दाबून बघतो किंवा भात कसा शिजतो अगदी तसं मऊसूद ही भगर शिजणं खूप गरजेचं आहे. बघा थोडीशी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
आपल्या sachi 1 marathi recipe या चॅनलवरती अतिशय वेगळ्या आणि झटपट नवीन वाळवणीच्या रेसिपी मी रोजच अपलोड करत आहे. तर तुम्ही ह्या रेसिपी बघितल्या नसतील तर नक्की बघा, तुम्हाला नक्की रेसिपी आवडतील. झटपट अगदी जास्त कष्ट न करता ह्या रेसिपी कशा बनवायच्या हे मी याच्यावरती व्हिडिओ शेअर केलेले आहेत, नक्की बघा. भगर इथे छान अशी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, शिजायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरी शुभ्र मस्त अशी ही भगर इथे शिजलेली आहे. अजूनसुद्धा पातळ आपल्याला वाटते. तर आपण साधारण हे 22 ते 25 मिनटं हे भगर शिजण्यासाठी वेळ लागतो, तर छान आपली कुरडाई तुटत नाही. जर पीठ किंवा भगर वरई किंवा भगर शिजायला शिजली गेली नाही तर कुरडाई छान होत नाही, तुकडे पडतात. त्यासाठी पीठ शिजणं खूप गरजेचं आहे, मऊसूद शिजणं गरजेचं आहे. बघा सतत हलवून घ्यायचं याप्रमाणे. ज्यावेळेस आपण बटाटा बारीक शिजवून खिसून घेतला होता तो आपण सुरुवातीला अगोदर अजिबात घालून घ्यायचं नाही, नाहीतर आपली कुरडाई लालसर होते. यासाठी बटाटा शेवटी घालायचा जो खिसून घेतलेला आहे तो. ज्यावेळेस पीठ भगरीचं किंवा वरईचं घट्ट होतं त्या स्टेजला. बघा आता सुरुवातीला मी 3 वाट्या घातलं होतं. आता इथे गरम वाटी एक पाणी वाटी मी परत पाणी घातलेलं आहे, कारण पीठ खूप घट्ट होतं आहे. यासाठी एकूण इथे 4 वाटी पाणी लागलेलं आहे. गरम घालणं गरजेचं आहे, थंड पाणी अजिबात वापरू नका. अशा प्रकारे इथे आपली भगर थोडीशी दाबून बघायची, पूर्ण शिजली असेल या स्टेजला गॅस थोडासा बारीक करायचा आणि आपण जे बटाटा खिसून घेतला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा, थोडा थोडा करून घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे एकजीव करून घ्यायचं, सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं. बटाटा आणि भगर मिक्स केल्यामुळे, एकजीव केल्यामुळे चिकट होते, कारण भगर अगोदर थोडीशी चिकट असते आणि नंतर बटाटा, या दोन्हीही एकजीव करून घेतल्यामुळं आपली कुरडाईसुद्धा छान मस्त तयार होते. चिकट असल्यामुळं तुटत नाही आणि सुंदर अशी फुलते, खायलासुद्धा अप्रतिम लागते, खुसखुशीत लागते. आता बऱ्याच भागामध्ये पापड हा खार हा उपासाला खात नाहीत, पण ज्या भागामध्ये खात असतील त्यांनी घातला तरीसुद्धा चालेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. फक्त इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एका लाटण्याच्या साहाय्याने याप्रमाणे गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या आणि एका दिशेने फिरवून घ्यायचं, म्हणजे जरी बटाटा आणि भगर एकजीव होते. मग याप्रमाणे अगदी 1 ते 2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं. रोज दुपारी 1:30 वाजता आपल्या या चॅनल sachi 1 marathi recipe या चॅनलवरती रेसिपी पोस्ट करत असते मी. तुम्हाला रेसिपी कोणत्या वाळवणीची बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा. यानंतर कोणत्या प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघता हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच मलाही कळेल की तुम्ही कोणत्या भागातून हा माझा व्हिडिओ बघता.
आतापर्यंतच्या रेसिपीला तुम्ही भरभरून साथ दिली त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. मस्त आता बघा एक जीव झालेला आहे, कुठेसुद्धा बटाटा सेपरेट दिसत नाही आहे, म्हणजेच एक जीव हे झालेलं आहे पीठ. आणि भगरसुद्धा मस्त अशी इथे शिजले गेलेले आहे, पीठसुद्धा घट्ट तयार झालेलं आहे. स्टेजला गॅस बंद करायचा. आता इथे मग बघा मी येथे शेवगा घेतलेला आहे आणि शेवग्याला कुरडाईची चकली लावून घेतलेली आहे 3 नंबरची, आतून तेल लावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे सगळं बॅटर घालून घ्यायचं किंवा पीठ तयार केलेलं आपण घालून घ्यायचं. याप्रमाणे अगदी जेवढं बसतं तेवढं घालून घ्यायचं, दाबून घ्यायचं आणि जेवढं पीठ लागतं तेवढंच बाहेर काढायचं, बाकीचं पीठ परत त्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं, म्हणजे कुरडाई घालणं आपल्याला सोपं पडतं, जास्त त्रास होत नाही. बघा याप्रमाणे दाबून घेतलेलं आहे ते मी आणि एका प्लास्टिक सीटला मी तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे आणि कुरडाई घातलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर पांढरी शुभ्र इथे कुरडाई तयार झालेली, कुठेसुद्धा तुटत नाही. तर करायला अतिशय सोपी आणि झटपट पद्धत आहे. उपवासाला अतिशय मस्त ही कुरडाई लागते. अशा प्रकारे हे कुरडाई घालून मी ते घेणार आहे आणि झटपट होणार आहे. कोणतंही मिश्रण बिघडण्याचं अजिबात टेन्शन नाही किंवा मिश्रण बिघडण्याची सुद्धा भीती नाही. अतिशय मस्त आणि झटपटीत ह्या कुरडाई तयार होतात. आता तुम्हाला ह्या कुरडाई घालायला अवघड वाटत असेल किंवा तुटतील असं भीती वाटत असेल तर मी पुढे आणखी एक याचीच नवीन रेसिपी सांगितलं, ती नक्की बघा. म्हणजे ती तर अतिशय सोपी आहे आणि झटपट आहे, करायलासुद्धा सोपी आणि घरातली लहान मुलं देखील करतील. त्यासाठी हा पुढे व्हिडिओ हा नक्की बघा. बघा इथं परत मी इथलं थोडंसं पीठ घेतलं आहे, याप्रमाणे सांडगे घालून घेतलेले आहेत. अशा प्रकारे पीठ थोडं थंड हाताला पीठ पाणी लावून हे या प्रकारे सांडगे सोडून घ्यायचे. हे सुद्धा खूप अप्रतिम लागतात चवीला. आता हे कशाबरोबर खायचे हे मी पुढे सांगितलेलं आहे, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे मी ते सांडगे आणि कुरड्या दोन्ही घालून घेतलेले आहेत. आता तुम्हाला यातले सांडगे मी तुम्हाला तळून दाखवते. गॅसवर एक कढई ठेवले, तेल ठेवलेलं आहे. बघा सांडगे छान फुगून टमवरती आलेले आहे, म्हणजे कुरडईसुद्धा फुगणार आहे. कुरडई थोडीशी ओलसर असल्यामुळे मी तळून दाखवलेली नाही आहे. सध्या इकडे ऊन थोडंसं कमी झालेलं आहे, यामुळे सांडगे पटकन वाळले गेलेले आहेत. बघा सगळे तळून घेतले, थोडेसे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असे खरपूस रंगेपर्यंत हे शेंगदाणे तळून घ्यायचे. बरेच वेळ देवीचे नवरत्नामध्ये उपवास असतात बऱ्याच जणांच्या, अशा वेळेस हे कुरडाई किंवा सांडगे जरी तुम्ही असे करून ठेवले तर खायला अप्रतिम लागतात. आता थोडेसे मिरची ते तळून घेतलेले आहे, मिरची पण याच्यावर घालून घेतलेली आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालून मस्त खायला हे सांडगे तयार झालेले आहे.